उत्तर प्रदेशातल्या संभल शहरात पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीश्चंद्र यांनी जारी केलेल्या निर्देशांमुळे हा जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. सोमवारी रमजान ईद साजरी होणार आहे. या दिवशी मुस्लिम बांधवांनी रस्त्यावर नमाज पढू नये असे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. हा सण परंपरेने मशीद किंवा ईदगाह इथे नमाज पढून साजरा केला जातो. त्यामुळे घराचं छत किंवा रस्त्यावर नमाज पडायला बंदी आहे असं त्यांनी सांगितलंय. आता कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दिलेल्या या निर्देशांना राजकीय रंग आलाय. नेहमीप्रमाणे समाजवादी पार्टी आणि मुस्लिम धार्जिन संघटनांना हा त्यांच्या धर्मातला हस्तक्षेप वाटतोय. यावरून उत्तर प्रदेशातलं राजकारण तर तापलंच आहे, पण देशभरात याचे पडसाद उमटत आहेत. या घटनेवरून असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय की अशा प्रकारचे निर्देश देशभरात का लागू होत नाहीत? महाराष्ट्रात अशा निर्देशांची गरज आहे का? यावर आपण चर्चा करू आणि मुळातच रस्त्यावर नमाज पडणे या मुद्द्याचा सुद्धा विचार करू. एका संवेदनशील विषयावर हा व्हिडिओ बनतोय. तुम्हाला विषय कसा वाटतो ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. संभल क्षेत्रात रमजान ईद निमित्त रस्त्यावर नमाज पडता येणार नाही या नियमाचं पालन नाही केलं तर प्रशासन कडक कारवाई करेल असं पोलीस अधिकारी म्हणालेत. ईद आणि नवरात्री निमित्त पोलीस प्रशासनाने शांतता समितीची एक बैठक बोलावली होती. त्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काही सूचना केल्या. त्यात रस्त्यावर नमाज पडता येणार नाही असं स्पष्ट केलं. इतकंच नाही तर जर मुस्लिमांनी ईदच्या दिवशी शेवया खाऊ घातल्या तर त्यांना त्या दिवशी आम्ही करंजी सुद्धा खाऊ घालू असं सुद्धा CO Anuj Chaudhary यावेळी म्हणाले. करंजी म्हणजे त्यांच्याकडे तिला गुजिया म्हणतात. करंजी केल्यावर ती साखरेच्या पाकातून काढली जाते. या बैठकीत काही जणांनी छतावर नमाज पडण्याची परवानगी मागितली, पण प्रशासनाने ती देखील नाकारली. इतकंच नाही तर नियम मोडला तर त्यांचे पासपोर्ट्स रद्द करण्याचा इशारा सुद्धा पोलिसांनी दिलेला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक श्रीश्चंद्र, जिल्हा न्यायदंडाधिकारी वंदना मिश्रा आणि मुख्याधिकारी अनुज चौधरी देखील उपस्थित होते. आता कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची असते. त्याला गालबोट लागू नये म्हणून त्यांनी काही धोके विचारात घेऊन काही निर्देश जारी केलेले आहेत, पण त्याला नेहमीप्रमाणे जातीय रंग देण्यात आलाय. मुस्लिम धर्मामध्ये सरकार हस्तक्षेप करत असल्याचा आरोप होतोय, पण तुम्हीच सांगा, जर शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रशासनाने काही प्रतिबंधात्मक कारवाई केली तर त्याला धार्मिक रंग देण्याची काय गरज? पण असं होत नसतं. भारतात आता प्रत्येक गोष्टीचं राजकारण होतंय. मूळ प्रश्नांपासून जनतेचं लक्ष दूर करण्यासाठी हे प्रकार केले जातात.
उत्तर प्रदेशात पुढच्या वर्षी निवडणूक आहे. त्या पार्श्वभूमीवर आता निर्णयांचा वापर हा राजकारणासाठी केला जातोय. महाराष्ट्रात सुद्धा काही वेगळं होतंय असं नाहीये. कोणी कबर खोदायची म्हणतं तर कोणी कुत्र्याचं स्मारक तोडायचं म्हणतं. मूळ प्रश्न काय आहेत हे जनता स्वतःच विसरलेली आहे अशी स्थिती आहे. असो, तर उत्तर प्रदेशात रस्त्यावर नमाज पडायला बंदी घालण्यात आली आहे. हा एक जिल्ह्यापुरता विषय आहे, पण संभल जिल्हा प्रशासनाचा हा निर्णय का चर्चेत आहे? तर इथले मुख्याधिकारी अनुज चौधरी यांनी होळीच्या वेळी एक विधान केलं होतं. ज्यांना रंग आवडत नाही अशांनी घरात बसावं आणि बाहेर पडले तर रंग उत्सव साजरा करावा. हे विधान त्यांनी अल्पसंख्याक समुदायाला उद्देशून केलं होतं. झालं, त्याचं सुद्धा जोरदार राजकारण झालं. होळी वर्षातून एकदाच येते, तर जुम्मे का नमाज म्हणजे शुक्रवारचा नमाज हा वर्षातून 52 वेळा येतो असं ते म्हणाले होते. त्यांच्या या विधानाचं समर्थन मुख्यमंत्री yogi adityanath यांनी सुद्धा केल्यामुळे याला राजकारणाचा रंग आला. खरं तर संभलमध्ये जातीय सलोखा कायम राहावा यासाठी अनुज चौधरी यांनी ते विधान केलं होतं. ते जाऊ द्या, आपल्या महाराष्ट्रात जर कोणी असा निर्णय घेतला तर काय बरं होईल? मुळात रस्त्यावर नमाज पडणं किती योग्य आहे? आपल्याकडे अजून सुद्धा मुस्लिम बहुल भागांमध्ये अजान झाली की लगेच रस्त्यावर नमाज पडायला सुरुवात होते. अनेक शहरात हे चित्र दिसतं. मुंबईतल्या भेंडी बाजारात दिसतं, संभाजीनगरमध्ये दिसतं, नांदेडमध्ये सुद्धा दिसतं. सगळीकडे हे असंच असतं. यातून काय सिद्ध करायचं असतं? रस्ता हा धार्मिक विधी करण्याची जागा आहे की सार्वजनिक जागा आहे? रस्त्याचा वापर ठराविक वेळेपुरता का होईना एका धर्माच्या लोकांना त्याचा वापर करण्याचा अधिकार कोणी बरं दिला? देशभरात अशा प्रकारचे नियम का जाहीर करता येऊ शकत नाहीत? मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी त्यांचं लागोल चालन करणं गरजेचं आहे की त्यांचा उद्धार व्हावा, शिक्षण मिळावं, गरिबी दूर व्हावी यासाठी प्रयत्न केले पाहिजेत? खरं तर आता मुस्लिमांना सुद्धा थोडंसं सावध होण्याची गरज आहे. धर्माला चुचकारून मतांची तुंबडी भरायची आणि समाजाला आहे तिथेच सोडून द्यायचं, काही पक्षांची वृत्ती आता उघड झालीच पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला? महाराष्ट्र सरकारने सुद्धा या संदर्भात ठोस भूमिका घ्यावी असं वाटतं का? कृपया या प्रश्नांची उत्तरं द्या. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.